नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
Okay, role. Baramati agro कंपनीने आमदार रोहित पवार यांच्यासाठी जमीन खरेदी करण्यासाठी 2 एकर जमीन घेतली होती. प्रत्यक्षात व्यवहार पूर्ण केला नाही, चेक बाउन्स झाले, फसवणूक केली, अशा पद्धतीची तक्रार पुंडलिक जायभाय आणि ॲडव्होकेट कृष्णा जायभाय यांनी केली आहे. काय नेमकं वस्तुस्थिती आहे याच्यामध्ये?
आता मला एक सांगा की ज्या पद्धतीनं आदरणीय रोहित पवार ह्या तालुक्याचं नेतृत्व करत असताना या भागामध्ये या रोहित पवारांनी बारामती ॲग्रोच्या मार्फत असेल, स्वतःच्या खर्चातून असेल, की गेली 5 वर्षामध्ये जे कामाचा या ठिकाणी सामाजिक कामं उभा केली आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही आज बघितलं तर मिरजगावमध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे, तिथं जवळजवळ ज्या पद्धतीनं त्या शाळेचं काम केलं ते 4 ते 5 कोटी रुपये रोहित पवारांनी तिथं जिल्हा परिषदेच्या शाळेवरती खर्च केला. शिवाय ज्या पद्धतीनं रोहित पवार या ठिकाणी इथल्या गरजू मुलामुलींना तुम्ही जर पाहिलं असेल की जवळजवळ 13 कोटी रुपयाच्या सायकल वाटप हे रोहित पवारांनी या ठिकाणी आपल्याला या भागातल्या मुलामुलींना केलेलं आहे. शिवाय गेल्या 5 वर्षामध्ये ज्या काय अडचणी होत्या पाण्यावरती, ह्या पाण्यावरती कर्जत तालुका आणि जामखेड तालुक्यामध्ये रोहित पवारांनी 10 ते 12 कोटीचे टँकर या ठिकाणी पाणी मोफत लोकांना पिण्याचं पाणी पुरवलेलं आहे. शिवाय कर्जत जामखेडमध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये 8 ॲम्ब्युलन्स रोहित पवारांच्या डॉक्टरसहित या ठिकाणी या भागामध्ये स्वतः ते चालवतात. त्याच्या वर्षाकाठी 2 ते 3 कोटी रुपये रोहित पवार खर्च करतात. या कर्जत जामखेडमध्ये आज जर बघितलं तर आरोग्यावरती रोहित पवाराचं फार मोठं काम या ठिकाणी आपण बघताय, स्वखर्चातून ते स्वतः करतायत. शिवाय या भागातल्या मुलांना, त्या गोरगरीब मुलांना असतील, गोरगरीब महिलांना असतील, आरोग्याचे जे काय वयस्कर लोक असतील, अशा मुलांना जवळजवळ 40,000चे चष्मे वाटप 60 ते 70 लाख रुपये रोहित पवारांनी स्वतःच्या खिशातून खर्च केलेत. शिवाय ज्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण होती, मग कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल, स्वतः रोहित पवार तिथं जाऊन या बारामती ॲग्रोच्या माध्यमातून लाखो रुपयाचा निधी किंवा लाखो रुपयाची मदत तिथं त्या पूरग्रस्त लोकांना तिथं केलेली आहे. पंढरपूरमध्ये तर मी स्वतः गेलेलो आहे, रोहित पवार स्वतः कोल्हापूरला गेलेत. आणि शिवाय ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस बीडसारख्या ठिकाणी म्हणजे इतर जिल्ह्यातसुद्धा रोहित पवार यांनी सामाजिक कामातून तिथं पाण्याचे टँकर स्वतःहून स्वतःच्या खिशातून दिलेले आहेत. शिवाय कर्जत जामखेडमध्ये जे काही ओढा खोलीकरण झालं, जे काही नाला खोलीकरण झालं, ज्या तलावातला कुठं गाळ काढला गेला, इथंसुद्धा रोहित पवारांनी 4 ते 5 कोटी रुपयाचा खर्च हे स्वतःच्या खिशातून बारामती ॲग्रोच्या मार्फत केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की रोहित पवारांनी या ठिकाणी कोविड सेंटर उभा करून लाखोचे प्राण इथं वाचवले. शिवाय कर्जत तालुक्यामध्ये ऑक्सिजनचा कमतरता होती, स्वतः ऑक्सिजनचे प्लांट उभा करून इथं ऑक्सिजनसुद्धा स्वतः रोहित पवारांनी पुरवला. आणि कोरोनाच्या काळामध्ये जर आपण बघितलं असेल तर अख्ख्या राज्यामध्ये, देशामध्ये ज्यावेळी सॅनिटायझर आपल्याला मिळत नव्हतं त्या ठिकाणी बारामती ॲग्रोच्या माध्यमातून करोडो रुपयाचं सॅनिटायझर या रोहित पवारांनी वेगवेगळ्या संस्था असेल, देवस्थान असेल, प्रशासकीय जिथं जिथं कामगार असतील त्यांना त्यावेळेस जो कमी पुरवठा मिळत होता सॅनिटायझरचा त्या ठिकाणी रोहित पवार तिथं धावून गेलेले आहेत. अशा पद्धतीनं रोहित पवारांची जी काही सामाजिक कामं आहेत ते तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भरपूर सांगण्यासारखी आहेत. लंपीचा रोग आला होता या भागामध्ये, त्यावेळेस लंपीच्या रोगावरती प्रथम लस शासनाकडे सुद्धा त्या लसीचा तुटवडा होता, परंतु रोहित पवारांनी ताबडतोब ती इमर्जन्सी ओळखून लंपीच्या रोगावरतीच्या लसीच्या त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली. लाखो रुपयाचा खर्च रोहित पवारांनी स्वतःच्या खिशातून त्या ठिकाणी या कर्जत जामखेडच्या जनावरांच्या जीव वाचवण्यामध्ये केलेला आहे. शिवाय रोहित पवारांचे या ठिकाणी काही लोक सांगतात की हा सोन्याचा चष्मा घेऊन आलेला आहे. रोहित पवार हा जरी तुम्हाला सांगतो या पद्धतीनं पवार फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये जन्म झालेला असला तरी रोहित पवाराची दानत ही अतिशय आज आपण गेली 5 वर्ष झालं बघताय. आणि म्हणून रोहित पवाराला कुठंतरी बॅकमेलिंग करायचं, रोहित पवाराला कुठंतरी बदनामी करायची, रोहित पवाराची कुठंतरी मानहानी झाली पाहिजे. ज्या पद्धतीनं रोहित पवाराचं सर्वसामान्यामध्ये जे काय आज लोकमत वाढतंय अशा पद्धतीनं त्याला विरोधकांनी पूस देऊन रोहित पवारांचं नाव बदनाम करण्याचा हा फार मोठं षडयंत्र या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि जे ते सांगतायत की बाबा आम्हाला आमचे पैसे मिळाले नाहीत, आम्ही असं केलं आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला कमीत कमी 1 कोटी रुपये मिळावेत अशा पद्धतीनं दावा हे लोक करतायत. आणि म्हणून रोहित पवाराला बॅकमेलिंग करायचं. आणि रोहित पवारांनी या ठिकाणी अशा पद्धतीच्या गोष्टीमध्ये कधीही त्याला भीक घातलेली नाही. आम्ही गोरगरिबांच्या शाळेसाठी रोहितदादा खर्च करतील, बारामती ॲग्रो खर्च करेल, पण अशा बॅकमेलरला आम्ही 1 रुपया पण देणार नाही.
आपण म्हणता हे जरी एक बाजू असली तरी त्यांचं असं व्यावहारिक बोलणं आहे की सुरुवातीला खरेदी खत ठरलं, खरेदी करायचं ठरलं, मग आपण साठेखत केलं, कुलमुखत्यारपत्र केलं आणि 54 लाख रुपयांचा चेक दिला, तो बाउन्स झाला. नेमकं काय आहे असं काय ठरलं?
त्या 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 गोष्टीमध्ये आमचे जे काही लिगली बघतात, ज्यांनी ह्या व्यवहार सगळा बघितलेला आहे ते लिगली बोलतीलच. परंतु तुम्हाला एवढंच सांगतो, बारामती ॲग्रो कधीही चुकीच्या पद्धतीने व्यवहार करत नाही. ज्या गोष्टी ते सांगतायत की मुखत्यारपत्र दिलं वगैरे, जे बारामतीच्या जे जमिनीचे व्यवहार ते सगळे मी बघत असतो, मी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये व्यवहार ठरवत असतो. आणि तो जमिनीचा व्यवहार जो इतर आम्ही ज्या जमिनी घेतल्या त्याच पद्धतीने लिगली झालेला आहे, त्यात कुठेही अनलिगल व्यवहार झालेला नाही. अतिशय आम्ही जी जमीन स्वतः आम्ही खरेदी केलेली ती स्वतः जमीन आम्ही परत कशासाठी देऊ? ती जमीन आम्ही घेतलेली, त्याचा मालक आम्ही आहे, आम्ही ठरवू त्या जमिनीचं काय करायचं आहे ते. आणि आज जर बघितलं त्या एरियामध्ये काय पद्धतीचे रेट दर आहेत, कुठंतरी याला स्वतः पैशाची कुठंतरी लालच लागलेली आणि त्याला पूर्णपणे राजकारण या भोवती फिरतंय. रोहित पवारांची जे काय आता चाललेली घौडदौड आहे त्याला कुठंतरी ब्रेक लावायचा. आणि हे जे काय सोकॉल पुढारी सांगतायत की बारामती ॲग्रो कारवाई करा वगैरे, तर ह्या लोकांना माझं एवढंच सांगणं आहे की आपण स्वतः त्या एरियामध्ये राहता, त्यामध्ये आपण कसे व्यवसाय करता, आपण लोकांना किती व्याजाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लूट करता, गोरगरिबाला किती त्रास आहे त्या शहरामध्ये, आम्हाला पण तिथला फीडबॅक आहे. पण मला राजकीय इथं बोलायचं नाही आहे, कारण बारामती ॲग्रोचा हा व्यवहार आहे, त्या संबंधित मी बोलतोय. पण जे काय राजकीय त्याला आता रंग देत आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने रोहित पवारवर हे आरोप करतायत आणि बारामती ॲग्रोची बदनामी करतायत असं इथून इथून दिसतंय.
याच्यामध्ये आपण
जमीन खरेदी व्यवहारामध्ये तुम्हाला जो चेक दिला होता तो बाउन्स झाला, त्याच्यावर आक्षेप होता त्यांचा.
आता त्याच्यामध्ये
त्याचं कारण मी सांगतो.
ठीक आहे,
सदरचा व्यवहार हा जो झाला हा कुंडलिक सोपान जायभाये नावाने झाला. त्यांनी जो दावा दाखल केला आहे कोर्टात तो पण कुंडलिक सोपान जायभाईने केलेला आहे, पण त्यांचं कार्ड आहे कुंडलिक सोपानराव जायभाये नावाने. पॅन कार्डवरचं नाव आणि चेकवरचं नाव ह्याच्यामध्ये त्यांना तिथं तफावत आढळली बँकेला. त्यांचं नाव काय आहे तर ते स्वतः सांगतात त्यांचं नाव कुंडलिक सोपान जायभाये आहे. दावा पण दाखल त्यांनी करताना सोपान नावाने दाखल केलेला आहे. पण जे त्यांनी खरेदी खत केलेलं आहे, खरेदी खत ह्यात पण त्यांनी सोपान नावच टाकलेलं आहे, कुंडलिक सोपान. पण जे काही पॅन कार्ड आहे त्यांचं, पॅन कार्डवरती नाव काय आहे त्यांचं, सोपानराव. त्यामुळे तो चेक बाउन्स व्हायचं कारण तेवढं एकच आहे, दुसरं काही कारण नाही. त्या दिवशी बारामती खात्याला पैसे होते का शिल्लक? त्या दिवशी बारामती खात्याला शिल्लक पैसे होते. किती होते? 60 लाखापेक्षा जास्त रक्कम त्या दिवशी शिल्लक. हा चेक जायभाये कुंडलिक सोपान ह्या नावाने हा चेक दिलेला आहे. हा चेक ज्या दिवशी चेक दिलेला आहे हा आहे तारीख 18/10/21. हे आमच्या बँकेचा खाते उतारा. आमच्याकडे त्या दिवशी शिल्लक होते का पैसे तेवढे? त्या दिवशी आमच्या खात्याला 52 लाख रुपयाचं जास्त रक्कम शिल्लक होती. त्यामुळे आमच्याकडून त्यात कोणतीही चूक झालेली नाही. फक्त सोपानराव पॅन कार्डवरती नाव असल्यामुळे ही जे काय झालेले आहे हे पॅन कार्ड, तुम्हाला नाव असेल सर काय, कुंडलिक सोपानराव जायभाये. बँकिंगचे सगळे व्यवहार हे पॅन कार्डच्या नावाच्या आधारे संलग्न असतात. आणि चेक बाउन्स झाले तर त्यांनी शेरा काय मारलाय, चेक परत भरा, चेक परत भरा असा त्यांनी शेरा मारून दिलाय, पण त्यांनी चेक परत भरलेला नाही. कुंडलिक जाय
त्यांचं म्हणणं आहे आम्ही 4 वेळा चेक भरला, 3 ते 4 वेळा चेक भरला.
त्याबद्दल त्यांनी जसा पुरावा दाखवावा कधी पण. त्यांनी कोर्टामध्ये लिहून दिला आम्ही फक्त एकदाच चेक भरला. त्यांनी स्वतः ते वकील आहेत, आमचे मित्र आहेत ते, हायकोर्टचा ते हायकोर्टला वकील, आम्ही जिल्हा वकील करतो, हायकोर्टला वकिली करतात. एखादा चेक बाउन्स झाला तर त्याच्याविरुद्ध कारवाई 3 महिन्यात करणं क्रमप्राप्त आहे. परंतु तुम्ही 3 वर्ष थांबलाय आणि तुम्ही कधी आलाय कोर्टामध्ये? जेव्हा बारामती ॲग्रोनी सदरची मिळकत तिराईत इसमाला दिली त्यानंतर तुम्ही कोर्टामध्ये आलाय. आणि तुम्ही कोर्टामध्ये येऊन काय म्हणताय? तुम्ही कोर्टामध्ये येऊन काय म्हणताय तर वैकल्पिक करून प्रतिवादींनी वादीला रक्कम रुपये 1 कोट दावा मिळकतीचा मोबदला म्हणून द्यावा, मोबदला नुकसान भरपाई पोटी द्यावी. व्यवहार आहे 52 लाखाचा आणि ख्यात म्हणतात 1 कोटी रुपये द्यावे. एवढंच नाही तर ते ठिकठिकाणी म्हणतायत, की 21/10/21 रोज साठेखता मोबदला वादीला दिलेला नाही. सदर साठेखताच्या वेळी मोबदल्याची किंमत 80 लाखपेक्षा जास्त होती. सध्या मिळकतीची किंमत 1 कोटी रुपये झालेली आहे. म्हणजे त्यांच्या डोळे मोठे झालेले आहेत. रोहितदादांच्या विकासामुळं, रोहितदादांच्या कामामुळं तिथं किमतीचे भाव, जागेच्या किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे आता त्यांना ही जास्त किंमत अपेक्षित आहे. काल जर आपण पाहिलं तर श्रीकृष्णा जायभाईने एक व्हिडिओ केलेला आहे, पहिला व्हिडिओ, त्यामध्ये ते म्हणतायत की आम्हाला योग्य रक्कम दिलेली आहे, आमचा व्यवहार योग्य रकमेला झालेला आहे. 58 सेकंद तो डायलॉग त्यांचा आहे. सदरचा व्यवहार एकदम योग्य रकमेला झालेला आहे. त्यांनी जो एक अर्ज केला आहे पोलीस स्टेशनला, त्यात ते म्हणतायत की सदरचा व्यवहार कमी रकमेला झालेला आहे. हे असं दोन दोन तीन तीन वेळा एक गोष्ट त्यांना बदलता येणार नाही. व त्यांचं म्हणणं आहे की रोहितदादा म्हणले होते जागा येणे करून देतो, रोड करून देतो, अमुक करून देतो, तमुक करून देतो. जो कोर्टात दावा दाखल केलेला आहे त्यामध्ये अशा प्रकारचा उल्लेख कुठेही नाही. कोर्टामध्ये आपण जे बोलतो ते ॲफिडेविटवरती बोलत असतो, प्रतिज्ञापत्रावरती बोलत असतो, ते खरं बोलणं क्रमप्राप्त असतं. जर त्यांना 3 वर्षानंतर हे आठवते की रोडसाठी केलं तर येण्यासाठी केलं तर दाव्यात का त्यांनी नमूद नाही केलं ते, हे उत्तर त्यांनी दिलं पाहिजे कुठेतरी. जो आता सकाळी तुम्हाला पत्रकारांना जो त्यांनी डॉक्युमेंट दिलेला आहे, ही त्यांची नोट एक जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली, त्यात ते म्हणतायत 2 एकर क्षेत्र रोहितदादांनी घर बांधण्यासाठी वापरले होते. दाव्यामध्ये याबद्दल एक शब्दाचाही उल्लेख नाही. त्यानंतर मतदारसंघ आमदार आहेत म्हणून एने कृती संघाचे आमदार घर बांधणार आहेत व त्याचबरोबर आपल्या उरलेल्या जागेचं डेव्हलपमेंट करून एने कंपाऊंड करण्याअंतर्गत रोड कॉन्क्रीट इलेक्ट्रिक आम्ही करून देऊ व तसेच लगतच्या रस्त्यांची सुधारणा होईल असा आम्हाला विश्वास दिला. हे जर होतं खरं तर तुम्ही दाव्यात का नमूद नाही केलं? मग हे तुम्ही दाव्यात का नमूद करताय? आम्हाला पैशाची, त्यांना होती पैशाची गरज, त्यानंतर आम्ही त्यांना व्यवहार ठरवला. त्या दस्तामध्ये म्हणतायत की आम्हाला सगळ्यांपेक्षा रक्कम चांगली बारामती ॲग्रोने दिलेली आहे. आणि खरेदी खत न करण्याचं कारण काय म्हणजे तांत्रिक अडचणी होत्या कंपनीच्या, त्यामुळे आम्ही साठेखत आणि मुक्त्यारपत्र केलेलं आहे. साठेखतामध्ये आमचे सगळे अधिकार आम्हाला मिळतात कागद करायचे, आणि मुक्त्यारपत्रामध्ये आम्ही ती मिळकत पुढं कोणाला विकू शकतो त्यांच्या सहीच्या परस्पर त्यांच्या सहीच्या ऐवजी आम्ही आमची सही करून विकू शकतो, ह्याच्यात ते मुक्त्यारपत्र असतं.
त्यांनी म्हणले की आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही.
तर सोपानराव जाईभाई आणि सोपान जायभाये ह्यात जर बदल असेल, ते स्वतःचं नाव सोपान जायभाये म्हणून वापरत असतील सगळीकडं आणि बँकेत पॅन कार्ड सोपानराव नावाने असेल, आमच्या खात्याला रक्कम असून चेक बाउन्स झाला असेल, ह्यात आमची काहीच चूक नाही. ज्या दिवशी आम्हाला समन्स मिळलं कोर्टाचं, आम्ही कोर्टामध्ये 52 लाखाचा चेक घेऊन गेलो होतो की आम्ही आज पण रक्कम द्यायला तयार त्यांना नाही. तसा कोर्टाने निष्कर्ष पण काढला की आज पण हे पैसे द्यायला तयार आहेत. एवढंच नाही, आम्ही आज पण त्यांना ठेवलेली 52 लाखाची रक्कम आमच्या खात्यावर आहे अशी आहे. आज पण त्यांनी आम्हाला खाते नंबर द्यावा, आम्ही त्यांच्या खात्याला ते पैसे रक्कम वर्ग करण्यास तयार आहे. म्हणजे अगदी पत्रकार उठायच्या आधी त्यांच्या खात्याला पैसे असतील ते.
ते त्यांचं एक म्हणणं होतं, कोर्टाचा स्टे मनाई हुकूम असताना की तिथं कंपाऊंड करण्यात आलं, पीक नोंदी करण्यात आल्या, असं त्यांचा आरोप आहे. त्याबद्दल.
ज्याच्या विरुद्ध निकाल होतो तो माणूस अपील दाखल करतो, ज्याच्यासारखा निकाल होतो तो अपील दाखल कधी करतो का? तुमचं काय मत आहे? ह्याच्यामध्ये मेहरबान श्रीगोंदा कोर्टाने धरलेलं आहे की ताबा बारामती ॲग्रोचा होता आणि ताबा बारामती ॲग्रोनी पुढील लोकांना दिलेला आहे आणि तो ताबा ग्राह्य आहे. कोर्टाने त्यांच्या दोन प्रेयर मागितल्या होत्या, दोन त्यांनी विनंत्या केल्या त्या. ही प्रॉपर्टी कोणालाही विकू नये पहिली प्रेयर होती आणि दुसरी विनंती होती ताबा हरकत करू नये. परंतु ज्या लोकांनी मिळकत घेतली आहे त्या लोकांनी ही प्रॉपर्टी पुढे विकायची नव्हती. ते लोक म्हणले प्रॉपर्टी काय पुढे विकणार नाही अजिबात, आमच्याकडेच ठेवणार आहे. त्यामुळे कोर्टाने त्याबद्दल काही आदेश करा तर त्यांच्या विरुद्ध केला आहे, घेणाऱ्यांच्या विरुद्ध, प्रॉपर्टी कोणाला विकू नये. बारामती विरुद्ध काही आदेश केलेला नाही. आणि ताब्याचा विषय राहिला तर कोर्टाने ताबा हा जायभाये यांच्याकडे नाही असा निकाल दिलेला आहे. ह्याच्या विरुद्ध जायभाये यांनी अपील दाखल केले सेशन कोर्टामध्ये, ते अपील पण त्यांचं फेटाळलं गेलेलं आहे. आता त्यांनी अपील दाखल केलेले औरंगाबादला असं आम्हाला समजतंय. अजून आम्हाला नोटीस वगैरे आली नाही काही. अपील दाखल त्यांनी औरंगाबादला केले. जर त्याच्यावर स्टे आहे, त्यावर ताब्याबद्दल आम्ही कारवाया करतोय, त्यांनी अपील दाखल करतं कारण काय मग? जर निकाल त्यांच्यासारखा आहे ते अपील दाखल करतील का? नाही करणार. तो जर तुम्हाला पॅरा वाचायचा असेल तर मी त्याबद्दल पण handed over the possession of the suit property, handed over म्हणजे हस्तांतरित केलेला आहे असा कोर्टाने आदेश केलेला आहे. ह्याच्याबद्दल अपील दाखल झाले सेशन कोर्टात, त्याचा पण निकाल झालाय, ते फेटाळले अपील जायभाईंचं. आता ते हायकोर्टामध्ये गेलेले आहे ताब्यासाठी की आमचा ताबा आम्हाला परत मिळावा. ह्या सेशन कोर्टाने आदेश केलेला आहे, तुम्हाला ताबा परत पाहिजे असेल तर तुम्ही योग्य ती कारवाई करा, ताबा रिकव्हर करायची.
वास्तविक पाहता ही सगळी न्यायालयीन गोष्ट असताना सुद्धा हे कुठंतरी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा कुठंतरी त्याला राजकीय ह्या लोकांनी त्याला या इलेक्शनच्या आता येणाऱ्या विधानसभेच्या होऊ घातलेले आहे आणि मग कुठंतरी रोहित पवार अजून कुठंतरी आपल्याला एक मुद्दा सापडेल अशा पद्धतीनं त्याला कुठंतरी त्याला बोलतं केलेलं आहे आणि म्हणून न्यायप्रविष्ट असताना सुद्धा ते लोक अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीनं आंदोलन किंवा उपोषण करतायत. आम्ही सुद्धा उद्याच्याला या गोष्टीमध्ये आमची नाहक बदनामी झालेली आहे. आमची बारामती ॲग्रोची असेल, वास्तविक पाहता रोहित पवार त्या संस्थेमध्ये असल्यामुळे रोहित पवाराची पण डायरेक्टली बदनामी या ठिकाणी झालेली आहे आणि आमचा जो आबरू नुकसानीचा दावा आम्ही त्याच्यावरती ठोकणार आहोत.
मला म्हणायचं की तुम्ही म्हणता की राजकीय हस्तक्षेप आहे, कोण राजकीय हस्तक्षेप करू शकतो किंवा काय नेमकं याच्यामध्ये राजकारण आहे?
आज ज्या पद्धतीनं काल ते उपोषणाला बसल्यानंतर तिथं जे काही सोकवाल लोक तिथं गेली होती पाठिंब्यासाठी, त्या ठिकाणी कोण लोक होते आपण बघितलं.
की जी लोक रोहित पवाराच्या विरोधात वेगवेगळ्या पद्धतीनं घेतले बोलतायत ते विरोधकच आहेत. मग ह्याचा अर्थ त्या लोकांना कोण सपोर्ट करतं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की जर खरंच त्याच्यावरती अन्याय झाला असेल की त्यांच्याकडे तसे पुरावे असतील, जायभाय त्या पद्धतीनं त्याच्यावरती अन्याय झाला असेल तर त्यांनी तसं दाखवावं. पण कुठंतरी रोहित पवार आहे, जामखेडची लोकंसुद्धा इथं येऊन त्या पद्धतीनं भाषणबाजी करतायत, रोहित पवाराची बदनामी करतायत. ह्याच्यावरनं आम्हाला दिसतं ह्याच्या पाठीमागं कोण आहे.
सभागृहामध्ये याच्यावर प्रश्न उपस्थित केला गेला होता. पडळकर आमदार
ज्यावेळेस ते पडळकर ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस पडळकरांनी सुद्धा सांगितलं होतं की मी विधान परिषद ह्याच्यामध्ये प्रश्न उपस्थित करील. केला का? कारण त्यांना पण त्याच्यानंतर माहीत झालं की ह्या प्रकरणामध्ये काही तथ्य नाही, हे सगळे न्यायालयीन बारामती ॲग्रोच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा आवाज उठवला का?
न्यायप्रविष्ट
पडळकर बोलले होते की मी विधान परिषदेमध्ये ह्याचा आवाज उठवील, का नाही उठवला? म्हणजे हे चुकीच्या पद्धतीनं असल्यामुळं त्यांना देखील कळालं आणि त्यांनी नंतर त्याच्यावरती मौन बाळगलं.
ही बाब न्यायप्रविष्ट आहे. ह्याच्यामध्ये ज्या लोकांनी मिळकत घेतलेली आहे त्यांना पुढं मिळकतीमध्ये कोणाला विकू नका. कशासाठी? दाव्यामध्ये अजून कॉम्प्लेक्सिटी वाढते असं आहे. आणि ही पुढची लोकं विकणार पण नाहीत असं आम्ही सांगतो पण आम्ही जागा विकणार अजिबात नाही, आमच्याकरता आम्ही जागा घेऊन ठेवलेली आहे. पण ताब्याबद्दल कोर्टाने निष्कर्ष काढलेला आहे. ते दोन व्हिडिओमध्ये म्हणतात ताबा आमचा आहे, ताबा आमचा आहे, ताबा आमचा आहे, ते खोटं बोलत आहेत. त्यानंतर काल मी कुंडलिक जायभाय यांचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये म्हणतायत ते की मी रोहितदादांना जागा विकायची ठरवली होती का, त्यांच्यामुळं माझ्या जमिनीला दामदुप्पट भाव येणार आहे ह्या अपेक्षेने जागा त्यांनी विकायची ठरवली होती. मग आता रोहितदादांनी दुसरीकडे घर बांधलं, मग तुमच्या जागेला किंमत वाढली नाही, ह्यात आमची काय दोष आहे? आणि आम्ही लोकांना विकले बाहेरच्या, तुम्ही म्हणलं असतं आम्हाला पाहिजे, आम्ही तुम्हाला दिलं असतं, पण तुम्ही कधी आलाच नाही आमच्याकडं. आम्ही जेव्हा तिसऱ्या माणसाला प्रॉपर्टी विकली त्यानंतर तुम्ही 3 वर्ष आले आमच्याकडे, आम्हाला जागा आमची परत द्या. तुम्ही आधीमध्ये यायचं होतं, आम्हाला तुम्ही एक पत्रव्यवहार करायचा होता. आमच्या दस्तामध्ये एक विशेष 17 नंबरचा कलम आहे, 17 का 18 नंबरचा कलम काहीतरी, की तुम्हाला काही जरी पत्रव्यवहार करायचा झाला ह्या व्यवहाराबद्दल काही बोलायचं झालं तर आम्हाला तुम्ही त्या पत्त्यावरती पत्राने कळवा. आम्ही जागा कोणाला तरी विकलीच आहे सर, स्वतः मूळ मालक आला असता मध्यंतरी आम्ही विकायच्या आधी, बाबा आम्हाला आमची जागा परत द्या, विचार पण केला असता तो, पण हे कधी आलेच नाहीत.
त्यांनी आणखी एक आरोप असा केला होता,
साहेबा, हे तुम्हाला तर माहिती आहे की ते फार म्हणजे ते स्वतःचं निर्णय स्वतः घेऊ शकतात, अशा पद्धतीनं जायभायचं आजच्या वर्तन आहे. असं काही ते वयस्कर झालेलं नाही, त्याच्यामुळं त्यांच्या स्वतःच्या म्हणजे बुद्धीने त्यांनी हा व्यवहार केलेला आहे. ते आज काही बोलतील.
त्या साठे खतावर माझ्या सह्या पण आहेत, म्हणजे सह्या पण त्यांनी सांगितलं असं त्यांचं मत होतं, त्यांचा आरोप होता काल.
एक मिनिट सर, हा जो दावा दाखल केलेला आहे ह्यात 1 एकर होतं विकायचं, 1.5 एकर होतं विकायचं का 2 एकर विकायचं होतं, ह्यात स्पष्टपणे नमूद केलेले आहे. ह्याच्यामध्ये सांगितलेलं की 2 एकराचा व्यवहार ठरला होता.
हे आता आपण म्हणतो ना, 3 वर्षानंतर काहीतरी आठवतं वेगळं आणि मग काहीतरी वेगळं सांगायचं असतं. जर 1.5 एकराचा विषय असता ह्यात तो आला नसता आला कोर्टामध्ये, कोर्टामध्ये असा विषय कुठला नाही.
विषय एकच आहे की
आणि दुसरी गोष्ट, एक त्यांना मुक्त्यारपत्र शिकले होतं, मुक्त्यारपत्राचा मुक्त्यारपत्रामध्ये लिहून दिलेलं आहे कुणी, कुंडलिक जायभाईंनी, की जिथं मी सहाय्य करणार आहे जाऊन तुम्ही तिथं माझ्या सगळ्या सहाय्य करा, मी तुम्हाला माझा मुक्त्यार म्हणून नेमतोय. मुक्त्यार म्हणजे काय असतं, कुंडलिक जायभाये जिथं जाऊ त्यांच्याऐवजी त्यांची सगळी कामं मुक्त्यारधारकांनी करायची असतात. ह्याच्या बाहेर काही उद्देश नसतो. प्रॉपर्टी विकलेली आहे तसा उल्लेख दस्तामध्ये आहे.
नाही ते असतं.
जेव्हा एखादी मिळकत कौटुंबिक गरजेकरता विकली जाती त्याचे पैसे वैयक्तिक माणसाच्या खात्यावर पण जाऊ शकतात आणि कुटुंबाच्या पैशावर जाऊ शकतात. त्यांना कुटुंबाच्या खात्यावर पैसे नसते घ्यायचे, त्यांनी आम्हाला सांगितलं असं तुमच्या खात्यावर पैसे आलेले आहेत पण हे खातं नको, तुम्ही ह्या खात्यावर पैसे टाका. आम्ही त्या खात्यावर पैसे भरले असते. आम्ही आज पण मगाशी म्हणलं मी, ते सांगतील त्या खात्यावर आम्ही आज पण पैसे द्यायला तयार आहे. आमची त्यांना ना कधीच नाही आहे.
त्यांना.
देशात जमीन घेतले त्या रोहित पवारला त्याचे स्थळंसुद्धा माहीत नाही आहेत. तर विनाकारण कर्जतमध्ये फक्त काय, तर रोहित पवार इथं चांगलं काम करत आहेत, इथले आमदार आहेत म्हणून कुठंतरी त्यांची राजकीय कुठंतरी बदनामी करायची म्हणून हे केलेलं फार मोठं षडयंत्र आहे.
3 वर्षानंतर.